हाय एव्हरीवन, नमस्कार. मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये sprichual journey triple eight. आणि खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आजचा विषय आहे, सुरू होतोय एक नवीन प्रवास भक्तीचा. आणि ह्या हा भक्ती मार्ग जो आहे, हा जो प्रवास आहे, जो कोणाच्या आयुष्यात सुरू होतोय किंवा कोणाच्या लाईफमध्ये असा जो प्रवास आहे जो थांबला होता किंवा नवीन आहे जो सुरू होतोय, त्यामधले जे काही चेंजेस आहेत तुमच्या लाईफमधले किंवा तुम्हाला ज्या त्याच्यासाठी जे मार्गदर्शन द्यायचं आहे तो काय, ते काय मार्गदर्शन आहे ते आपण इथं बघतोय. आणि त्याच्यासाठीचे जे मेसेज येत आहेत ते universe कडून कोणते मेसेज येत आहेत ते मेसेज मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. आणि thank you thank you so much पुन्हा एकदा सगळ्यांना. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. तर बघूया, सुरू होतो एक नवीन प्रवास भक्तीचा. Thank you so much, thank you, thank you so much universe. सुरू होतोय एक नवीन प्रवास भक्तीचा, सुरू होतोय एक नवीन प्रवास भक्तीचा. तर या भक्ती मार्गावर जात असताना, या प्रवासावर जात असताना shivshakti तुम्हाला कोणते मार्गदर्शन करतायत, ते तुम्हाला कोणता मार्ग दाखवतायत किंवा काय सांगतायत, कशा पद्धतीनं कशा तऱ्हेनं पुढं जायचं आहे, त्या भक्ती मार्गामध्ये काय मार्गदर्शन तुमच्यासाठी आहे ते बघतोय आपण. Thank you so much. Asha, love and acceptance, love is yours, recognise your divine work. मी तुम्हाला हेच सांगेन, ह्या ह्याच्यासाठी जे इंट्युएशन्स येत आहेत, खरं सुरू होतो एक नवीन प्रवास भक्तीचा. तर ह्या भक्ती मार्गामध्ये आजपर्यंत तुम्ही जे आशा म्हणजे जे होप्स तुम्ही जे ठेवलेले होते परमेश्वराकडून की मला या भक्ती मार्गामध्ये पुढं जायचंय, किंवा तुम्ही स्वामी भक्त आहात, खूप क पराकोटीची भक्ती करता तुम्ही स्वामींची आणि शिवशक्तींची भक्ती करता, तुम्हीच अध्यात्मामध्ये खूप तुम्ही पुढं गेलेले आहात, तुमचा विश्वास, तुमची श्रद्धा, तुमचं प्रेम, तुमचं समर्पण हाच तुमचा भक्तिमार्ग सुरू होण्याचं एक कारण आहे. आणि यामध्ये ही भक्ती करत असताना तुम्ही परमेश्वराच्या खूप जवळ आहात. खरं तर मला खूप इथं असं हे जाणवते की तुम्ही परमेश्वराच्या खूप जवळ आहात, पण तरीही अजून तुम्हाला ह्या भक्ती मार्गामध्ये पुढं जायचं आहे. तुम्हाला असं तिथपर्यंत पोहोचायचं आहे जिथपर्यंत तुम्हाला सगळं सगळ्या गोष्टी म्हणजे असं नाही परमेश्वरालाही तुमच्यापासून काय का कुठल्याही गोष्टी हे म्हणजे दाखवायच्या नाहीत असं नाही आहे, किंवा तुम्हालाही काही नाही, तर तुम्हाला सगळ्या गोष्टी परमेश्वराला म्हणजे ज्या जे तुमचे आराध्य आहेत, ज्या शक्तीवर तुम्ही शक्तीची तुम्ही पूजा करता, जे तुमचे आराध्य आहेत, जे तुम्ही जे मानता ते त्या त्यांची सुद्धा खूप अगदी आतुरतेनं, जसं भक्त जशी आपल्या आराध्याची खूप आतुरतेनं वाट बघत असतो किंवा खूप प्रेम असतं त्याचं त्याच्यावर, त्यांचं त्याच्यावर, तसंच त्या परमेश्वराचं, त्या शक्तीचंही आपल्या भक्तावर खूप प्रेम असतं आणि तेही खूप आतुर झालेले असतात, आसुसलेले असतात त्याच्या भक्तीसाठी, त्याच्या प्रेमासाठी. आणि तीच भक्ती तुमची, तेच प्रेम त्यांना त्यांच्याकडं, तुम्हाला त्यांच्याकडं अट्रॅक्ट करते, तुम्हाला त्यांच्याकडं ओढून नेते. आणि हेच तुम्हाला जे असं एक मनातून एक अशी इच्छा होती, ती इच्छा पूर्ण होण्याची वेळ आले, म्हणजे हा प्रवास सुरू होतोय. हे फुल जे, हा कमळ जो उमललेला आहे, हा म्हणजे देवी लक्ष्मींचं प्रतीक आहे. हार्ट चक्र ओपन होते, मणिपूर चक्र ऍक्टिव्हेट होते. इथं हे मला खूप असं अट्रॅक्ट हे होते. आणि ह्या कमळ फुलणं म्हणजे काय, तुमचा एक एक असा प्रवासाचा एका पाऊल पुढं गेलेला आहात तुम्ही आणि अशा प्रवासाकडे तुम्ही चाललेले आहात जिथं फक्त भक्ती आहे, जिथं फक्त भक्ती आहे, ज्ञान आहे, एकमेकांना एकमेकांना देणारा विश्वास आहे, आधार आहे. तर त्या भक्तीच्या मार्गावर तुम्ही पुढे चाललेले आहात. आणि ही जी तुमच्यातली आशा आहे, हा जो तुमच्यातला उत्साह आहे, या उत्साहामुळे तुमच्याबरोबरचे, तुमच्या आजूबाजूचे किंवा तुमच्या जवळचे हे सगळेच तुम्ही खूप अशा जणांना भक्ती मार्गावर घेऊन जाणार आहात आणि हा भक्ती मार्ग तुम्हाला तुमच्या लाईफ पर्पजपर्यंत घेऊन जाणार आहे. Thank you so much Master Buddha. कारण ही हा भक्ती मार्ग सुरू होतो एक नवीन प्रवास भक्तीचा. का Master Buddha, thank you so much. मी मला खूप असं हे होतं हे कार्ड आलं की, कारण मास्टर बुद्धा मास्टर बुद्धा हे कार्ड म्हणजे तुमच्यात इतकी शांतता आहे, तुमच्यात शांतता आहे, ध्यानामध्ये तुम्ही अगदी खूप लीन होता, ध्यानामध्ये मग्न होताय, तुम्हाला परमेश्वराशी कनेक्ट होता, तुम्ही योगा करताय आणि डीप कनेक्ट होता, खूप म्हणजे परमेश्वराशी अगदी जवळून कनेक्ट होता तुम्ही. ध्यान आणि ध्यानच आपल्याला आपल्यापर्यंत आणि परमेश्वरापर्यंत पोचवू शकतं आणि ह्या मार्गातूनच तुम्ही या ह्याच्यावर पुढे चाललेला आहे. तर ह्या प्रवासामध्ये तुम्ही ध्यानामध्ये तुम्ही ध्यान करत असताना किंवा ह्या ह्याच्यामध्ये जे तुम्हाला अडथळे येत होते किंवा कुठं काहीतरी कमी होते असं वाटत होतं, तर त्या सगळ्या ब्लॉकेजेस तुमचे काढले गेलेले आहेत तिथून. आणि हा प्रवास तुमचा आता म्हणजे तुमचे ध्यान करण्यामध्ये आणि तुमच्या भक्तीच्या ह्याच्यामध्ये जे काही अडथळे येत होते ते अडथळे सगळे बाजूला केलेले आहेत. आणि आता तुम्ही अशा एका प्रवासावर जाताय जिथं तुम्ही जसं मास्टर बुद्धांनी आपल्याला काय सांगतात की इनर व्हॉइस, तुमचं जे आतला तुमचा जो आवाज आहे, जे तुमचे इंट्युएशन्स आहेत, जे तुमचं आत्मज्ञान आहे, ते ज्ञान बाहेर करण्या पाडण्याचा आणि तो ते ज्ञान फ्लो करण्याचा किंवा देण्याचा जो प्रवास आहे तो सुरू होतोय. म्हणजेच भक्ती, म्हणजेच भक्ती. खरं परमेश्वर काय आहे, त्यांनी कोण काय सांगितलंय आपल्याला, तो मेसेज जो आहे तो इतरांपर्यंत पोहोचवण्याचं असं एक खूप मोठं कार्य तुमच्या हातून घडणार आहे. आणि हाच प्रवास, ह्याच तुमचा भक्तीचा प्रवास तिथून सुरू होतोय असा मेसेज आहे. Thank you, thank you so much Master Buddha. खूप पॉवरफुल मेसेज आहे हा. आणि हे ज्ञान देण्याचं हे एवढं मोठं कार्य तुमच्या हाती सोपवलेलं आहे, तुम्हाला फुल प्रोटेक्शन आहे. तुमच्यातलं ओम जागा होतोय, ओम Thank you so much. खूपच पॉवरफुल मेसेज आहेत. तुमच्यातलं ओम, ओम म्हणजे काय आहे? ही ब्रह्मांडाची शक्ती, जसे आकर्षणाची एक शक्ती असते जसं तशीच आपल्या ओम जो जेव्हा जागा होतो आपल्या याच्यातून ध्यानातून आपण जेव्हा brahmand आणि प्रकृती म्हणजेच आपण, तर आपल्यातला जेव्हा ओम हा ध्वनी पूर्ण आपल्या प्रकृतीमध्ये म्हणजे पूर्ण कुंडलिनीमध्ये जेव्हा तो फिरायला लागतो तो त्याचं ते तेव्हा आपलं पूर्ण आभामंडल पूर्ण जे हे आहे ते असं एकदम हे दिसतं, प्र असं प्रज्वलित होतं त्याचा, म्हणजे मला शब्दसुद्धा इतके मोठे मोठे हे व्हायला लागलेत की मला ते उच्चार लक्षात येत नाहीत की येतं असा औरा तुमचा असा इथं जसं हे आहे मास्टर बुद्धांच्या इथं जसं त्यांचं आभामंडल असं पूर्ण प्रकाशित झालेलं आहे, तसं ह्या ओममुळं आणि ह्या ओमच्या ध्वनीनं आणि ओमच्या उच्चारानं आणि त्यांच्या ते ओमचं जे चॅन्टिंग आहे जे तेही तुम्हाला करायला सांगितलं जाते. आणि ह्या ह्याच्यामुळं तुम्ही खूप आतमध्ये डीपमध्ये कनेक्शन कनेक्ट होते परमेश्वराशी आणि त्यामुळं तुम्हाला खूप असे स्ट्रॉंगली मेसेज येतील. तुम्हाला इनर व्हॉइस आणि त्या मेसेजेसशी कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला सांगितलं जातं. इथं खूप मोठे मेसेजेस आलेले आहेत आणि खूप डीप कनेक्शन आहे, खूप मोठे मेसेजेस आहे. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नक्कीच मी तुम्हाला सांगेन हे मेसेजेस, हे व्हिडिओज शेअर नक्की करा, कारण जसं मी माध्यम आहे तसंच तुम्हीही माध्यम व्हावं अशी परमेश्वराची इच्छा आहे. जोपर्यंत आपले हे मेसेज खूप म्हणजे जिथपर्यंत ज्यांना खरंच जे भक्ती मार्गावर आहेत, ज्यांना पुढे जाण्यासाठी अडथळे येतात त्यांना तो मार्ग दाखवण्यासाठीचे हा एक मार्ग आहे आणि त्याच्यासाठीच आपण ते प्रयत्न करायचे आहेत. Thank you, thank you so much. तर हा इतका मोठा खूप डीप कनेक्शन आहे परमेश्वराबरोबरचं आणि ह्या ओमशी तुम्ही कनेक्ट होताय. तुम्हाला ओमचं चॅन्टिंग करण्यासाठी सांगितलं जाते, ओमशी कनेक्ट होण्यासाठी सांगितलं जाते. आणि ध्यानामध्ये ध्यान म्हणजे ओम, ओमच्या जे मेडिटेशन आहे त्याच्याशी कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला सुद्धा तुम्हाला सांगितलं जाते. Thank you so much Mahadev, thank you, thank you, thank you. ही भक्ती, हे ज्ञान, हे प्रेम, ही श्रद्धा, हे समर्पण हे खूप पराकोटीचं आहे तुमचं, खूप पराकोटीची भक्ती आहे परमेश्वरावरची, म्हणूनच एवढे मोठे मेसेज आणि एवढं मोठं हे येतं आणि इथं डीप कनेक्ट होत असते. तुमचीच एनर्जी असते इथं, दुसरं कुणाची एनर्जी नसते. श्रावण आहे, परमेश्वराचे आशीर्वाद आहेत, महादेवांचे आशीर्वाद आहेत आणि तुमच्या सगळ्यांवरच ते आशीर्वाद आहेत. आणि ह्या ओमशी कनेक्ट होण्यासाठी मी तुम्हाला तेच मेसेज मला खूप डीपमध्ये येत होते. हेच लॉर्ड शिवा परमेश्वराचा मेसेज आहे, परमेश्वराचं हे महादेवांचा मेसेज आहे की तुम्ही ओमशी कनेक्ट व्हायचं आहे. ओम ओम नमः शिवायचा तुम्ही मंत्र जप करू शकता किंवा ओमचे चॅन्टिंग करू शकता, ओमचं ध्यान मेडिटेशन जे आहे ते मेडिटेशन तुम्ही करू शकता, पण ओमशी कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. हा इथं खूप स्ट्रॉंगली मेसेज आहे, कारण तुम्हाला हा डीप कनेक्ट जे करेल ते म्हणजे ओम. आणि ओम हीच अशी एनर्जी आहे जी तुम्हाला परमेश्वराकडं असं खेचलं खेचली जाईल तुमची एनर्जी, आणि तुमची पॉझिटिव्ह एनर्जी पुन्हा प्रफुल्लित होईल आणि तुम्हाला एक जो मार्ग आहे, तुमच्या भक्तीचा जो प्रवास आहे त्यातले अडथळे, त्यातले ब्लॉकेजेस दूर होऊन तुम्हाला अगदी सहज तुम्हाला हे मेसेजेस म्हणजे जे इंट्युशन्स तुम्हाला येत आहेत ते अगदी सहज मिळून जातील. तर महादेवांचा मेसेज तुमच्यासाठी आहे की तुम्ही तुमच्या जे जे थॉट्स आहेत, तुमचे जे विचार आहेत, तुमची जी भावना आहे आणि जे तुम्ही परमेश्वरावर विश्वास ठेवताय, ज्या प्रवासामध्ये तुम्हाला कुठंतरी भीती वाटते पुढे जाण्यासाठी, तर ती कुठलीही भीती मनात न ठेवता तुम्ही पुढे जाण्यासाठी महादेव तुम्हाला सांगतायत. आणि कुठलाही मनात न्यूनगंड न बाळगता हे मी कसं करू किंवा मला लोक काय म्हणतील, या भक्तीच्या मार्गावर मी पुढे गेलो तर कुणाला काय वाटेल, या सगळ्याचा न विचार करता, कारण तुम्ही जेव्हा या मार्गावर आलेले आहात किंवा तुम्ही एक भक्तीचा मार्ग जेव्हा स्वीकारलाय तेव्हाच पहिला मार्ग अध्यात्म जेव्हा आपल्याला शिकवतं तेव्हा सेल्फ लव्ह, स्वतःवर प्रेम करायला शिकवतं. तुम्हाला काय वाटतंय किंवा तुम्ही काय करणार आहात हे शिका हे शिकवतं अध्यात्म आणि हे शिकवतात shivshakti. आणि त्यांनी तुम्हाला तेच शिकवलं की स्वतःवर प्रेम कसं करायचं, आणि हेच स्वतःवर प्रेम करत तुम्हाला आता पुढच्या एका प्रवासाला ते घेऊन जात आहेत, अशाच भक्तीच्या प्रवासामध्ये घेऊन जात आहेत जिथं तुम्हाला असं ज्ञान द्यायचं आहे किंवा अशा ज्ञानाचा प्रसार करायचा आहे जो हा अज्ञानाचा अंधकार नष्ट करेल, अज्ञानाचा अंधकार नष्ट करेल, अंधश्रद्धेचा अंधकार नष्ट करेल आणि एक अशी असं ज्ञान जे माणसाला जग जगण्यासाठी प्रोत्साहन देईल, मान माणसाला त्यांच्यामध्ये जो आता आपण बरेच वेळा बघतोय की आजूबाजूला इतक्या असं इतक्या गोष्टी होत आहेत ज्या चुकीच्या आहेत, पण त्या त्या गोष्टी आपण हे करत नाही, आपण कुणावरही हे करायचं नाही, आपण एक माणूस जागा करायचा आहे फक्त, कारण आपण दुसऱ्याला बदलू शकत नाही पण स्वतःला बदलू शकतो. तर हा मेसेज प्रत्येकापर्यंत पोहोचवायचा आहे की आपण जगाला नाही बदलू शकत पण आपण स्वतःला बदलू शकतोय. स्वतःवर प्रेम करायचं आहे, ओमशी कनेक्ट व्हायचं आहे, महादेवांशी कनेक्ट व्हायचं आहे, त्यांच्या मेसेजेसशी कनेक्ट व्हायचं आहे, स्वतःचा जो आवाज येतो, इंट्युशन्स येत आहेत त्याशी कनेक्ट व्हायचं आहे आणि ते जो मार्ग दाखवत आहे त्या मार्गावर तुम्ही पुढं जायचं आहे. आणि हाच तुमचा जो प्रवास आहे ना भक्तीचा, हा प्रवास महादेव सुरू करतायत. आणि ह्या प्रवासामध्ये तुम्हाला असं सांगतायत ते की बेधुंद होऊन तुम्ही हे सगळं करा, कारण तुम्हाला फुल प्रोटेक्शन आहे, इथं कुणीही तुम्हाला म्हणजे काहीही हे करू शकत नाही किंवा धक्का नाही देऊ शकत, कारण तुम्ही असे सोल आहात जी महादेवांची आहात, महादेवांची आहात, त्यांनी तुम्हाला ब्लेस्ड केले, त्यांचा तुमच्यावर वरदहस्त आहे, त्यांचे तुमच्यावर आशीर्वाद आहेत, म्हणूनच तुम्ही एवढा मोठा हा तुमच्यासाठी एवढं मोठं मार्ग आणि एवढं मोठं कार्य तुमच्या हाती त्यांनी सोपवलेलं आहे, कारण तुम्ही त्याच्यासाठी कॅपेबल आहात. हा महादेवांचा मेसेज आहे तुमच्यासाठी, कारण तुम्ही जे करताय त्याच्यामध्ये निरपेक्षता आहे, प्रेम आहे, समर्पण आहे, त्यात स्वार्थ कुठलाही नाही आहे. जे तुम्ही करताय, मला असं वाटतंय अशी एखादी कुठली एनर्जी आहे ज्याला असं वाटतंय की मी जे करतोय ते म्हणजे त्यांना काहीतरी पोचपावती हवी होती, तर त्यांच्यासाठी ही पोचपावती आहे. ते ज्या मार्गावर आहेत किंवा ज्या भक्ती मार्गावर आहेत किंवा सेवा सेवा करताय तुम्ही, भक्ती मार्ग म्हणजे तुम्ही असं मला एक खूप स्ट्रॉंगली मी इथं मेसेज देईन, अध्यात्म आणि भक्ती म्हणजे तुम्ही पूर्ण त्या ह्याच्यामध्ये जाणं असं नाही आहे. अध्यात्म, भक्ती आणि मटेरियलिस्टिक जग ह्या सगळ्या गोष्टी बॅलन्स करून जगणं हे शिकवतात महादेव आणि हे शिकवतं अध्यात्म. तुम्ही अध्यात्मामध्ये आहात म्हणजे तुम्ही सगळं सोडून द्यायचं असं नाही, तर अध्यात्मामध्ये असूनही तुम्ही तुमच्या मटेरियलिस्टिक जगामध्ये तुमची फॅमिली, तुमचं घर, तुमचं बाकीच्या सगळ्या गोष्टी हे करून त्याच्यामध्ये, कारण तुम्हाला तुमची शक्ती अशी द्विगुणित त्यामध्ये होते, तुमची शक्ती वाढवतायत ते, आणि त्याच्यामुळे तुम्ही हे सगळं हँडल करू शकता बॅलन्स होऊन ते. तर अध्यात्म आणि भक्ती म्हणजे चुकीचा मार्ग नव्हे, फक्त त्याच्यामध्येच पुढं जाणं किंवा त्याच्यासाठी खूप मोठी एनर्जी असते, मग ते पराकोटीचं असतं, ते ते सोपं नाही आहे. तर आपण काय, तुम्हाला काय सांगताय, तुमचा जो प्रवास आहे तो तुमचा प्रवास तुमच्या अध्यात्माचाही आहे, भक्तीचाही आहे, तसंच तुम्ही त्याच्याबरोबर तुमचं मटेरियलिस्टिक जे जग आहे ते सुद्धा तुम्ही बॅलन्स करून पुढं जायचं आहे आणि अगदी बेधुंद होऊन तुम्ही ह्या सगळ्यामध्ये पुढं जायचं आहे. तुम्हाला जे मेसेजेस दिलेले आहेत, तुम्हाला जे ज्ञान दिलेलं आहे ते सर्व ज्ञान तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवायचं आहे आणि प्रत्येक माणसाला स्वतःवर स्वतःचं आत्मपरीक्षण करायला तुम्हाला शिकवायचं आहे, स्वतःचं ना की दुसऱ्याचं. इथं हा मेसेज आहे आणि हाच प्रवास तुमचा सुरू होतोय. दुसऱ्याला दाखवण्यापेक्षा अगोदर आपलं, जसं आपण एखाद्याला बोलताना उच्चार करताना आपण सहज म्हण म्हणतो बघा, दुसऱ्याकडे बोट करण्या अगोदर आपल्याकडे चार बोटं येतात, त्याचा आपण विचार केला पाहिजे. आणि अध्यात्म हेच शिकवतं, आपण दुसऱ्यांना बोलण्या अगोदर आपण स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपलं काय चुकतंय किंवा आपल्याला काय करायला पाहिजे. आणि हाच सकारात्मकतेचा जो मार्ग आहे तो मार्ग तुम्ही इतरांपर्यंत इतरांना दाखवताय, काय बरोबर आहे ते दाखवताय, काय चुकीचं आहे ते सांगताय आणि स्वतः ह्या गोष्टी परीक्षण करायला शिकवताय तुम्ही. हे आत्मपरीक्षण करायला तुम्ही सगळ्यांना शिकवताय. Thank you so much. मला खूप रीडिंग असं स्लो थोडी करायची असते, पण असे मेसेजेस खूप स्ट्रॉंग येतात की रीडिंग खूप मोठी होते. आणि thank you thank you so much. तुमचीच ही एनर्जी असते जी मी इतकी छान अशी पिक करते, परमेश्वराचा आशीर्वाद आहे. Thank you thank you thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. God, thank you so much. मी आता म्हणजे ह्या रीडिंगमध्ये मी अजून काहीच बोलू शकत नाही, का माझ्या बोलण्याचे सगळं हेच संपलेलं आहे, काय काय बोलणार आहे, कारण असे मेसेजेस असे कार्ड आहेत की विषयही हाच आहे. सुरू होतो एक नवीन प्रवास भक्तीचा आणि ही भक्ती तर तुम्हाला शिवशक्तींशी जोडणार आहे.
ही भक्ती तुम्हाला महाकालींना जोडणारी आहे, शिवशक्तींना जोडणारी आहे. आणि ह्या प्रवासामध्ये तुमचे खूप मेजर असे आध्यात्मिक बदल तुमच्या आयुष्यात होणार आहेत. खूप मोठे मार्ग, जे मार्ग तुम्हाला दाखवताना म्हणजे हे मार्ग किंवा हे ज्ञान झेपण्यासाठी तुम्ही या अगोदर म्हणजे तेवढं तुम्हाला तयार केलं गेलं आत्तापर्यंत. आत्तापर्यंत जे तुमच्या आयुष्यात जे चेंजेस झाले ते तुम्हाला तयार करण्यासाठी झाले होते आणि तुम्ही आता पूर्णपणे तयार झालेले आहात. जे ज्ञान महाकाली shivshakti तुम्हाला देणार आहेत ते ज्ञान झेपण्यासाठी तुमची प्रकृती म्हणजे तुमचं जे औरा आहे, तुमची जी शक्ती आहे, तुमची आंतरिक जी शक्ती आहे ती आता तयार झाली आहे, ते तयार झाली आणि म्हणूनच ही शक्ती तुमच्यातली वाढवत आहेत महाकाली. आणि खूप मेजर स्पिरिच्युअल चेंजेस तुमच्या आयुष्यात होत आहेत. एक खूप मोठा अध्याय अनफोल्ड होतोय, हा नवीन प्रवास अनफोल्ड होतोय आणि तुमच्यासाठी एक नवीन दरवाजा जो खूप मोठं प्रवेशद्वार आहे, असं वैश्विक प्रवेशद्वार आहे जे तुमच्यासाठी उघडलं जाते आणि त्यामध्ये तुम्हाला प्रवेश दिला जातोय. महाकालींचा आशीर्वाद आहे, फुल प्रोटेक्शन आहे, कुठलीही निगेटिव्ह एनर्जी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही कारण तुम्ही फुल प्रोटेक्शनमध्ये आहात. शिवशक्तींची खूप आवडती, खूप आणि खूप लाडाची अशी सोल आहात तुम्ही. खूप छान असा मेसेज येतोय आणि खूप लाडकी सोल आहात, अशी सोल जी खूप त्यांना आवडते आणि ते खूप तुमच्यावर खूप आशीर्वाद आहेत त्यांचे, त्यामुळेच हा प्रवास खूप मोठा आणि खूप असा सुखकर होते. आणि एवढी मोठी एनर्जी, मास्टर बुद्धांची एनर्जी आहे, शिवशक्तींची एनर्जी आहे, ही एनर्जी आणि हे कार्ड्स म्हणजेच तुमच्या आयुष्याचा हा भक्तीचा प्रवास, हा भक्ती मार्ग सुरू होतोय. आणि हे स्पिरिच्युअल चेंजेस, हे आध्यात्मिक चेंजेस तुमच्या आयुष्यात तुम्ही खूप तुम्ही तुम्हाला जाणवेल. हे जसं जसं एक एक पाऊल तुम्ही पुढं जाल या भक्ती मार्गामध्ये, या ज्ञान घेत आणि ध्यानाच्या मार्गाने या प्रवास, हा जो तुमचा प्रवास होणार आहे हा ध्याना ध्यानाच्या मार्गाने होणार आहे. हा प्रवास असा नव्हे की हा चल मी चाललोय किंवा काय, असा प्रवास नाही हा. तर हा प्रवास हा ध्यानाच्या मार्गाने आहे. तुम्ही जितकं तुम्ही ध्यान कराल, मेडिटेशन कराल, स्वतःला स्वतःवर फोकस कराल, स्वतःचा स्वतःवर प्रेम कराल, तितके तुम्हाला जास्त मेसेजेस आणि जास्त तुम्हाला गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातील आणि तुम्हाला सांगितल्या जातील आणि डीपमध्ये तुम्हाला त्या दाखवून दिल्या जातील, सांगितल्या जातील. असा तुम्हाला मेसेज आहे, शिवशक्तींचा मेसेज आहे, महादेवांचा मेसेज आहे. आणि मला खूप अशी मी खूप हे झाले. Thank you, thank you so much. मी असे कार्ड थोडे लावून घेईन. Thank you so much. तुमचा विश्वास, तुमचा विश्वास परमेश्वरावरचा तुमचा विश्वास आहे आणि या विश्वासाचा हा विजय आहे, तुमच्या विश्वासाचा विजय आहे हा. Thank you, thank you so much, thank you, thank you so much Mahadev, thank you so much Mahakali, thank you, thank you so much master Buddha. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सर्वांपर्यंत हे मेसेजेस शेअर करा, जेणेकरून सगळ्यांनाच हा अध्यात्माचा मार्ग त्यांना स्वतःला स्वतःवर फोकस करण्याचं एक आंतरिक जी शक्ती आहे ते जागृत करण्यासाठी आपण मदत करू शकतो. मी पुन्हा पुन्हा सांगेन, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सगळ्यांपर्यंत ही हे आध्यात्मिक जे ज्ञान आहे किंवा स्वतःला इम्प्रूव्ह करण्याचं जे ज्ञान आहे ते तिथपर्यंत पोहोचू दे. Thank you so much. The divine director intervention and purpose. आता एक ही रिलीज रिलीजच आहे, एक नवीन प्रवास सुरू होतोय भक्तीचा. आणि जेव्हा एखादी फिल्म जेव्हा शूट करून तयार होते तेव्हा ती रिलीज करायची असते, तसंच हे रिलीज करायला आहे. हे तुमचं असं पर्पज आहे जे तुमचं तुमचा आनंद, तुमचा हॅपीनेस, तुमचं सगळं तुमचं ज्ञान ह्याचं सगळे वृद्धिंगत वाढ सगळी ह्या प्रवासामध्ये होणार आहे. आणि जे जे तुमच्याकडं नाही आहे ते सगळं shivshakti तुम्हाला देत आहेत. जे ज्या ज्या गोष्टी तुम्ही त्यांच्याकडं मागितलेल्या नाही आहेत त्यासुद्धा गोष्टी ते तुम्हाला देत आहेत. आणि ही असं रिलीज असेल, ही फिल्म खूप मोठा धमाका करणार आहे असा शिवशक्तींचा मेसेज आहे. आणि ते काय <laughs> खूप छान चालणार आहे ही फिल्म असं त्यांचा मेसेज आहे. आणि ही खूप खूप पॉवरफुल मेसेजेस येत आहेत. Thank you, thank you so much Mahadev, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Divine healing म्हणून honor your sensitivity to recharge and heal. हां, तुमच्या तुम्ही खूप सेन्सिटिव्ह पर्सन आहात, ते का त्यात काही विषय नाही आहे, पण तुमच्यातली जे हार्ट चक्र आहे तो हार्ट चक्र ओपन करण्याचंही एक हिलिंग प्रोसेस तुमची सुरू होती आणि त्या हिलिंग प्रोसेसमधून तुम्ही आता पुढं चाललेले आहात. हा प्रवास आत्तापर्यंतचा जो सुरू होता तो तुम्हाला हील करण्यासाठीचा होता, हिलिंग प्रोसेस होती. तर ह्याच्या पुढचा जो प्रवास आहे तो तुमचा आता खरं तुमचा आता म्हणजे तुमचं एक हे डिग्री पूर्ण झाली आहे, तुम्हाला आता अनुभव आलेला आहे, तुम्ही शिकलेले आहात, आता तुम्हाला पुढच्या प्रवासाला जायचं आहे असं सांगायचं आहे. शिवशक्तींना हाच मेसेज द्यायचा आहे की एक डिग्री तुम्ही पूर्ण केलेली आहे, तुम्हाला एक हे दिलेलं जाते, तुमचं कंप्लीट झालेलं आहे हे, आता तुम्हाला पुढच्या प्रवासाला जायचं आहे, एक टप्पा तुम्हाला पुढं जायचा आहे. कारण आता ह्या जो टप्पा झाला किंवा ज्या ह्याच्यामध्ये तुमचं हे झालं तेव्हा तुम्ही शिकत होता, तुमचं हिलिंग प्रोसेस सुरू होतं, तर आता तुम्ही ह्या सगळ्यामधून पुढं गेलेले आहात. आणि हा प्रवास जो आहे हा भक्तीचा प्रवास तुम्हाला तुमच्या तुम्हाला आता देण्याचा प्रवास आहे, हा घेण्याचा आतापर्यंत होता, आतापर्यंत हिलिंग सुरू होतं, आतापर्यंत तुम्ही घेतलेलं आहे, ज्ञान घेतले, स सेल्फ लव्ह केले, ध्यान केले, योग केले, सगळं. याच्या पुढेही ध्यान ध्यानाशी तुम्ही खूप कनेक्ट व्हायचं आहे, ओमशी कनेक्ट व्हायचं आहे आणि मग तुम्हाला याच्या पुढच्याही प्रवासाचे जे मार्गाचं जे तुम्हाला उत्तर आहे ते तुम्हाला दिलं जाईल. आणि हे फॉरगिव्ह कराय कर केले तुम्ही, कारण खूप फॉरगिव्हनेस केले, कारण एवढी मोठी शक्ती जोडणं सोपी गोष्ट नाही आहे. कारण जेव्हा आपण फॉरगिव्ह करतो, गोष्टी फॉरगिव्ह करत असतो तेव्हाच हे सगळं ह्या सगळ्या जे आहे हे जोडत असतं, आपल्याला त्याचा मार्ग मिळत असतो आणि हे आपल्याला याचं जो जोपर्यंत आपण फॉरगिव्ह करत नाही तोपर्यंत आपण या मार्गामध्ये पुढे जात नाही, अध्यात्माच्या मार्गामध्ये पुढे जात नाही. तर फक्त आणि फक्त परमेश्वराशी कनेक्ट तुम्हाला व्हायचं आहे तर तुम्हाला फॉरगिव्ह करायला पाहिजे. आणि हे फॉरगिव्ह तुम्ही केलंय, सोडून दिलंय, तुम्ही सगळं सोडून दिलंय. कुणाला काय वाटतंय किंवा मला काय वाटतंय ह्या गोष्टीवर तुम्ही खूप जास्त लक्ष दिलेलं आहे. कारण पॉझिटिव्हली, पॉझिटिव्ह, सकारात्मक, कुणाला नाही, कुणालाही न दुखवता, न तोडता, न त्रास देता तुम्ही तुमच्याशी कनेक्ट झालेला आहात आणि मग तुम्ही परमेश्वराशी कनेक्ट झाल्यात. कारण जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो तेव्हाच या सगळ्या गोष्टी आपल्याला हील करत असतात. हिलिंग प्रोसेस, आता हिलिंग प्रोसेस तुमची झालेली आहे आणि हे फॉरगिव्ह केल्यामुळेच ही प्रोसेस, या प्रोसेसमधनं सगळं पुढं गेलेलं आहे तुम्ही. हा तुमच्या सगळ्या जर्नीचा प्रवास आहे, तुमची सगळी जर्नी इथं मला दिसते आणि खूप तुमचा विश्वास परमेश्वरावरचा, तुमचं ध्यान, तुम्ही फॉरगिव्ह केलंय, हिलिंग झालंय आणि मग shivshakti तुमच्या आयुष्यात असा हा भक्तीचा प्रवास सुरू करतायत. खूप छान असे खूप स्ट्रॉंग मेसेजेस आलेत आणि हे तुमच्याचसाठी आहेत. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलशी कनेक्ट व्हा, खूप सगळ्या सर्वांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. Thank you, thank you so much. आणि पर्सनल रीडिंग हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला पर्सनल रीडिंगसाठी मेसेज करू शकता, कॉल करायचा नाही आहे. आणि जरी पर्सनल रीडिंगला लेट झालं तरीही मी नक्कीच करते, कारण थोडं ऑफिशियल वर्क असतं त्याच्यामुळं लेट होतं, तरीही मी करत जाईन. तुम्ही मला मेसेजेस करू शकताय, पर्सनल रीडिंग करून मिळेल. Thank you, thank you so much. Har Har Mahadev, Jai Shrikrishna, Radhe Radhe, Ganpati Bappa Morya. Thank you so much.